नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले.
आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती संगमनेर कापूस लोकल, आवक एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल, आवक तीन हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती कापूस लोकल, आवक नऊशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा कापूस A K H four long staple, आवक चारशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक पाचशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला कापूस लोकल, आवक आठशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार ऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला बोरगावमंजू कापूस लोकल, आवक एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक सहाशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे दहा रुपये क्विंटल. मनवत कापूस लोकल, आवक पाच हजार सातशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे साठ रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक दोन हजार आठशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. नेर परसोपंत कापूस लोकल, आवक सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती काटोल कापूस लोकल आवक दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा कापूस लोकल आवक सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे छत्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक सतराशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक बारा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल आवक एकशे एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. तरी होते एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.